सर्वांना जय श्रीराम. आमच्या इथे सालाबादाप्रमाणे यंदाही श्रीराम मंदिर सेवा संस्था, श्रीकृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, राम अंबर, नीलयोग नगर, अंबरनाथ पूर्व येथे यंदा बुधवारी 17 एप्रिलला श्री रामनवमी उत्सव हा कार्यक्रम आनंदात साजरा करण्याचा नियोजिले आहे. तरी आमच्या या संस्थानाचे अध्यक्ष श्री सुनील आनंदराव चव्हाण व उपाध्यक्ष राजेंद्र बिंदुराव कुलकर्णी, उपाध्यक्ष विलास मनोहर यादव, तसेच सचिव लक्ष्मण नामदेव मोपे आणि उपसचिव श्री दिलीप शंकर कंकाल, खजिनदार श्री तुषार आनंद भावसार व सदस्य या मंडळाचे ज्यांचं योगदान आहे ते दिलीप केशवराव गंभीरराव, तसेच प्रमोद काशीनाथ लाड, महेश भाऊराव ठोकळ, अनुप नारायण करमरकर, श्री चंद्रकांत बाबूलाल शिरोरे, बालचंद्र मोतीराम कोटावदे, सतीश श्रवण पाटील, राजेंद्र दासपुते व राजेंद्र दसपुते, तरी सुधीर शर्मा यांच्या अथाक प्रयत्नाने तसेच सोसायटीतील सर्व रहिवासी यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे. तरी अंबरनाथमधील सर्व रहिवाशांना नम्रतेची विनंती आहे. आणि तसेच या कार्यक्रमाची सकाळी 5:30 वाजल्यापासून काकड आरती, सकाळी 7 वाजता पुण्य हवनपूर्वक आणि रामाची षोडोपचार पूजा, अभिषेक, 8 वाजता सत्यनारायणची महापूजा, सकाळी 10 वाजता रामजन्माचे कीर्तन आहे. तसेच 2 ते 3 आमच्या इथे महिला मंडळाचे दोन भजनी मंडळ आहेत आणि 4 ते 8 वाजेपर्यंत पालखी सोहळा आणि त्याच्यानंतर 8 ते 10 हा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. अशा आमच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. तरी अंबरनाथमधील सर्व रहिवाशांना नम्रतेची विनंती आहे की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि ह्या कार्यक्रमामध्ये येऊन योग्य ते योगदान करावं आणि ह्या कार्यक्रमाचा एक आनंद आणि द्विगुणित करावा अशी सर्व आमच्या आजूबाजूमधील म्हणजे नीलयोग नगर तसेच अंबरनाथमधील रहिवासी यांना नम्रतेची विनंती आहे की जेणेकरून जास्तीत जास्त येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवावी.